नमस्कार, Baramaticha dost varta YouTube चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे कारखेल, तालुका बारामती, म्हणजे कारखेल या गावात. माझ्या पाठीमागे जो रस्ता दिसत आहे, एक छोटेसे घर दिसत आहे, ते आहे श्री सोमनाथ सोपाना लोंढे यांचे. या गटामध्ये माझे क्षेत्र आहे. हा गट सामायिक आहे. या गटात हा जो रस्ता ग्रामपंचायत कारखेलच्या माध्यमातून बनविला जात आहे त्यास आमची हरकत आहे. या गटातील माझे क्षेत्र आहे, त्यामुळे मी ही हरकत दाखल केलेली आहे माननीय BDO साहेब, पंचायत समिती यांच्याकडे. तरीही या ठिकाणी कॉन्क्रीटचे काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू केलेले आहे, ते अर्धवट केलेले आहे. तर या पद्धतीने हरकत असतानाही अनुसूचित जातीतील व्यक्तींच्या विचारांना, तक्रारीला काहीच दाद न देता जर अशा पद्धतीने कामे होत आहे तर ह्या गोष्टी चिंताजनक आहे. अनुसूचित जातीचा निधी या पद्धतीने अनुसूचित जातीच्या व्यक्तींना विचारात न घेता अनुसूचित जातीच्या व्यक्तींची हरकत असतानाही हा अशा पद्धतीने रस्ते बनवणे ही म्हणजे अतिशय मनमानी कारभार आहे. तर या मनमानी कारभाराला आमचा विरोध आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे जो रस्ता दिसत आहे त्याला हरकत दाखल असल्यामुळे तो रस्ता पूर्ण होऊ नये, जे आता अर्धवट काम झालेलं आहे ते बंद करावे अशी आम्ही कॉन्ट्रॅक्टरला समक्ष भेटून त्यांना विनंतीही केलेली आहे. तसेच पंचायत समिती BDO यांच्याकडेही तक्रार अर्ज, हरकत अर्ज दाखल केलेला आहे. तर हे काम पुढे होऊ नये आणि या पद्धतीने मनमानी पद्धतीने कामकाज अनुसूचित जातीच्या व्यक्तींच्या संदर्भात करू नये असाही आमचा अनुरोध आहे. धन्यवाद.